विशाल पाटलांना संसदेत पाठवण्यासाठी पुढाकार घेणारे तर दोन महिन्यानंतर राणे तिहार जेलमध्ये संजय राऊत सांगली लोकसभेची जागा ही शिवसेनाच लढवणार आणि काँग्रेस नेते विशाल पाटील हे संसदेत कसे जातील याची काळजी आणि पुढाकार शिवसेना घेईल असा विश्वास खासदार शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केलेला आहे ते सांगलीमध्ये बोलत होते विश्वजित कदम आणि विशाल पाटील हे आमचे आहेत त्यांच्याविषयी आस्था आणि प्रेम असून लवकरच त्यांची नाराजी दूर होईल असं मत देखील राऊत यांनी यावेळी व्यक्त केलं पहिलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी संजय राऊत सांगलीमध्ये दाखल झालेले आहेत महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेचा अद्याप तिढा सुटलेला नाही त्यामुळे संजय राऊत यांच्या दौऱ्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे सांगली दौऱ्यावर आलो होतो माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आम्ही समावेश होतो आणि मिरजेला सवाई झाली होती वायर नाही शिवसेनेचे म्हणजे महाविकास आघाडीचे सांगलीचे उमेदवार म्हणून चंद्रहार पाटील त्यांच्या नावाची घोषणा केली होती आज आम्ही त्यांच्या प्रचाराला आलो काँग्रेसमध्ये अजूनही नाराजी दिसते मला वाटत अजून प्रचारामध्ये काँग्रेस सक्रिय असताना दिसत नाही हळूहळू कसा दौरा असणार आहे तिने काय ना शिवसेना जरा जोरात काम हो विचारावं लागत नाही कोण एकदा ठरलं आमचं म्हणजे ठरलं काँग्रेसच्या कामाचे काही वेगळ्या पद्धती आहेत त्यांची वर्किंग कमिटी असते त्यांची जिल्हा कमिटी असते त्यांची तालुका कमिटी असते इतर काही नेते असतात आमच्याकडे एकदा आदेश आला की आम्ही कामाला लावतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही कामाला राहिले कालच माझं जयंतराव पाटलांशी चर्चा झाली पवारसाहेबांशी चर्चा झाली हे सगळं येत्या एक दोन दिवसामध्ये कामाला लागतील महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी लढते आणि अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये आम्ही एकत्र काम करतो असं म्हणतात आघाडी धर्म सगळेच पाळत तेही पाळत आम्ही या सगळ्या चर्चा करण्यापेक्षा कामाला लागलं पाहिजे आता रामटेक ही आमचा मतदारसंघ होता असे त्यांनी उमेदवार जाहीर केला आम्ही काय बोललो नाही त्यांनी केला आम्ही काम करू त्यांच्या उमेदवाराचं

चर्चा वाटाघाटीमध्ये कधीतरी मतदारसंघ मागे पुढे होत असते शिवसेना भाजपा युती असतानासुद्धा असं झालेलं आहे इकडे तर तीन तीन पक्ष आहेत त्याच्यामुळे जर इथे सांगली असेल कोल्हापूर असेल किंवा अन्य मतदारसंघ असतील कार्यकर्त्यांनी एकमेकांना सांभाळून घ्यावं आणि पुढली दिशा पकडावी विशाल पाटील यांच्याविषयी आम्हाला आस्था प्रेम आहे पतंगरावांविषयी आम्हाला आतोनात प्रेम होतं विशाल पाटील हे संसदेमध्ये कसे जातील यापुढे याची काळजी आणि पुढाकार शिवसेना गेला तस... आमचा काय वादच नाही आमच्या मतदारसंघामध्ये चंद्रहार पाटील यांचं काम किंवा पक्षाचं काम यंत्रणा कशी राबते किंवा काय कमी पडते का कुठे हे पाहायला आलो आहे विशाल पाटील कसे संसदे जातील मग दुसऱ्या मार्गाने पर्यायी मार्ग तोच आहे पाहू ना त्याबरोबरच भाजपचे नेते नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांना अटक होईल या वक्तव्यावर बोलताना राऊत यांनी दोन महिन्यानंतर देशात आमची सत्ता येणार आहे त्यामुळे नारायण राणे यांच्या ईडी सी बी आय याच्या ज्या फाईल बंद आहे त्या उघडल्या जातील त्यानंतर राणे हे तिहार जेलमध्ये असतील असा इशारा यावेळी संजय राऊत यांनी दिलेला आहे विमानतळाचा प्रश्न ज्या मैदानावर तुम्ही उतरला आहे त्या ठिकाणी विमानतळाची अनेक वर्षापासूनची मागणी आज जर विमानतळ असेल तर तुम्ही विमानाने आला असता <laughs> दहा वर्षात तो अनेक वर्षापासून जी मागणी आहे ती आहे त्यावर काय पाटलांनी घोषणा केली आहे मिरजेच्या सभेत पहिला प्रश्न कोणता सोडो म्हणजे मां मागे ना म्हणजे तळाच्या सोडवू नारायण राणे वक्तव्य केले की उद्धव ठाकरे यांना अटक होणार नारायण राणे यांनी वक्तव्य केले उद्धव ठाकरे यांना अटक होणार पण नारायण राणे कुठं राहतील दोन महिन्याने त्यांचा दोन महिन्यात सत्ता आमची येते देशात त्यांच्या ज्या फायली बंद केल्या ईडी आणि सीबीआयच्या त्याला कोकणात कुठे असतील जेल मध्ये नवनीत राणा यांच्याबद्दल आपलं काय मत आहे त्यांच्या माझ्या काही मत काही लोकांना मत व्यक्त करायचं ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली